अटाळीतील मातोश्री शेवंताबाई गजानन पाटील माध्यमिक विद्यालयाचा यंदाही दहावीचा निकाल शंभर टक्के लागल्याने गेल्या नऊ वर्षांपासून शंभर टक्के निकालाची परंपरा कायम ठेवली आहे. शाळेचे मराठी माध्यमाचे विद्यार्थी संकेत सोमनाथ भांगरे याने एक्क्याण्णव पॉईंट वीस टक्के, श्रावणी संतोष मांडवे हिने नव्वद पॉईंट चाळीस टक्के तर वेदांत युवराज पवार याने नव्वद पॉईंट वीस टक्के गुण मिळवत अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकावले. तर शाळेच्या इंग्रजी माध्यमाचे विद्यार्थी नुपूर गणेश पाटील हिने नव्वद पॉईंट वीस टक्के, मयूर सचिन सोनवलकर याने एकोणनव्वद टक्के, साही संतोष कांबळे याने अठ्ठ्याऐंशी टक्के गुण मिळवून अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकावले. इंग्रजी मराठी माध्यमाचे सन दोन हजार चोवीस पंचवीस एस एस सी शालांत परीक्षेला बसलेले शाळेचे सर्वच विद्यार्थी उत्तीर्ण झाल्याने यंदाही शाळेने शंभर टक्के निकालाची परंपरा कायम ठेवली असल्याचे शाळेचे मुख्याध्यापक गणेश पाटील यांनी सांगितले.
प्लॅनेट जी एच पी अंतर्गत काही गजानन हिरो पाटील विद्या मंदिर अटाळी, मातोश्री शेवंताबाई गजानन पाटील माध्यमिक विद्यालय अटाळी आणि त्याचप्रमाणे late Gajanan Hiro Patil English school junior college Atali या तीन शाळा चालत असून ह्या वर्षी मातोश्री शेवंताबाई गजानन पाटील माध्यमिक विद्यालय अटाळी या शाळेचा शंभर टक्के रिझल्ट लागला आहे. त्याचप्रमाणे काही गजानन हिरो पाटील इंग्लिश स्कूल ह्या शाळेतसुद्धा शंभर टक्के रिझल्ट लागलेला आहे. काही गजानन हिरो पाटील इंग्लिश स्कूल ह्या शाळेतून नुपूर गणेश पाटील हिने नव्वद पॉईंट वीस टक्के मिळून प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. आणि त्याचप्रमाणे मातोश्री शेवंताबाई गजानन पाटील माध्यमिक विद्यालय अटाळी या शाळेतून संकेत भांगरे यांनी एक्क्याण्णव टक्के पॉईंट वीस पर्सेंटेज मिळवून त्यांनी प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. त्याचप्रमाणे ऐंशी टक्के विद्यार्थ्यांनी साठ टक्के गुण मिळवून त्यांनी त्यांची प्रगती साधलेली आहे आणि सर्वच्या सर्व विद्यार्थी चांगल्या गुणाने पास झालेले आहेत. आम्ही त्या पालकांना तसेच त्याच्या विद्यार्थ्यांना पुढील आयुष्याच्या शुभेच्छा देत आहोत.